कथेचं नाव आहे सीसाॅ, लेखक आशिष, भाग पहिला. सकाळी सकाळी ऑफिसला जायला भार्गव तयार होत होता. अमोलीने त्याला टिफिन बॉक्स देऊन त्याच्याजवळ येऊन बोलली, अरे भार्गव, तुझ्या लक्षात आहे ना? प्लीज लवकर बघ रे, या इतक्या गर्दीत मला राहायची सवय नाही रे. सगळं आजूबाजूला असूनसुद्धा करमत नाही, नुसता गोंधळ. सिया पण बिचारी शाळेतून आल्यावर एकटीच खेळत असते. त्यावर भार्गव तिला बोलला, हो अगं, लक्षात आहे मला पण आता या गर्दीचा कंटाळा आला आहे. मी आज ऑफिसमधून येताना बिल्डरला भेटून साईटवर जाऊन येतो. लवकरच आपण मोकळ्या वातावरणात राहायला जाऊ. Okay bye. घेऊन तो निघून गेला. भार्गव आणि अमोली दोघेही त्यांची मुलगी सियासोबत नोकरीनिमित्त शहरात आलेले. पण ओळखीचं कोणीच नसल्यामुळे त्यांना सहा महिन्यापासून एका गजबजलेल्या चाळीत भाड्याने राहावं लागत होतं. दोघेही गावाकडचे असल्यामुळे त्यांना इतक्या गोंगाटात राहायची सवय नव्हती. पण काही दिवस काढू असं म्हणत म्हणत सहा महिने उलटून गेले. भार्गव ऑफिसचं काम सांभाळत सांभाळत वेगवेगळ्या निर्माणाधीन स्टाई साईटवर फ्लॅट बघून येत होता. पण त्याला हवे तसे मोकळे वातावरण असलेली काही जागा भेटत नव्हती आणि कामाच्या लोडमुळे जास्त फिरणंसुद्धा होत नव्हतं. दुपारी सिया शाळेतून आल्यावर अमोलीला बोलली, आई मी कुठे खेळायचं गं आता? माझ्या सगळ्या मैत्रिणी मस्तपैकी बाहेर खेळतात, मला कुठेच जायला मिळत नाही. मी घरी बसून खूप बोर होते. चल ना गं इथून कुठेतरी बाहेर. त्यावर अमोली तिला समजावून सांगत बोलली, हे बघ सिया, मी बाबांना सांगितलं आहे नवं नवं घर पाहायला. लवकरच आपण नव्या घरात जाऊ, तिथे तुला मोकळं खेळायला मिळेल. मग आपण तिघे मिळून तिथे नुसता धिंगाणा घालू. ओके? मी तुझ्यासाठी मोठं चॉकलेट आणायला सांगितलं आहे बाबांना. ओके? आता तू होमवर्क कर, मग आपण घरीच खेळू. त्यावर ओके म्हणत सिया अभ्यासाला बसली. संध्याकाळी नेहमीप्रमाणे भार्गव आला. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा थकवा नव्हता की टेन्शन नव्हतं. आल्या आल्या त्याने मोठं चॉकलेट सियाला दिलं आणि तिला कडेवर घेऊन तो आनंदात ओरडला, सिया आता आपण नव्या घरात जाणार. त्यावर सियासुद्धा खूप जोरात हसली आणि अमोलीलासुद्धा खूप आनंद झाला. जेवण करता करताच भार्गवने अमोलीला सांगितलं की तो बिल्डरसोबत त्याच्या नव्या साईटवर जाऊन आला. मोकळ्या ग्राउंडवर एकदम छोटासा वीस फ्लॅटची एक बिल्डिंग बनली आहे आणि आजूबाजूला एकदम फ्रेश वातावरण आहे. थोडासा शहराबाहेर आहे आणि नेमकाच पूर्ण झाला आहे. आपल्या बजेटमध्ये बसणारा आहे. मी ॲडव्हान्स बुकिंग करून आलो आहे. तुलासुद्धा खूप आवडेल. हप्तेसुद्धा सुलभ आहेत, आपल्याला परवडेल असे. आणि लवकरच शक्य झालं तर येत्या आठवड्याभरात आपण तिथे राहायला जाऊ.
अमोलीला हे ऐकून खूप आनंद झाला आणि ती म्हणाली, चला आपला गर्दीचा सहवास संपला, आता मोकळ्या वातावरणात राहायला मिळेल. नंतर लवकरच ते नव्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. त्यांची पहिलीच बुकिंग असल्यामुळे त्यांना हवा तसा हवा त्या जागेवर फ्लॅट मिळाला. त्यांचं सामान पूर्ण शिफ्ट झालं आणि त्यांनी दिनचर्या सुरू झाली. भार्गवला त्याची कंपनी थोडी दूर पडत होती, पण इतक्या छान ठिकाणी राहायला आल्यावर त्याला त्याचं काहीच वाटलं नाही. त्याच्यानंतर दोन ते तीन कुटुंबसुद्धा तिथे राहायला आले. सियासुद्धा खूप खुश होती. शाळेतून आल्यावर ती फ्लॅटच्या समोरच्या मोकळ्या जागेत खेळू लागली. अमोलीसुद्धा संध्याकाळी फिरायला लागली. त्यांच्या बिल्डिंगच्याच समोर बगीच्याचं काम चालू होतं. काही झाडं लावण्यात आलेली होती. कुंपणाचं काम पण बाकी होतं. जास्त कोणी राहायला नव्हतेच, त्यामुळे काम पण हळूहळू होत होतं. एक वॉचमन काका फक्त आधीपासूनच तिथे राहायला होते. तेच तिथलं काम पाहायचे. एकदा संध्याकाळी खिडकीजवळ सिया तिचा अभ्यास करत बसली होती. तिला लवकर खेळायला जायचं होतं. तिने असंच खिडकीच्या बाहेर बघितलं. त्यांच्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला थोडं अंतरावर एक मोठं झाड होतं आणि त्याच्या थोडं समोरच एक सीसाॅ तिला दिसला. त्या सीसॉच्या व्यतिरिक्त दुसरं तिथे काहीही नव्हतं. ती अशीच बराच वेळापर्यंत तिथेच बघत राहिली आणि अचानक तिची तंद्री भंगली. अमोली तिला आवाज देत होती, अगं सिया, झाला की नाही तुझा अभ्यास? खेळायचं नाही का आज? त्यावर ती म्हणाली, हो आई, आता खेळायलाच जायचं आहे. त्यावर ती म्हणाली, चल आज मी पण येते तुझ्यासोबत खाली, आपण फिरू थोडंसं. मग दोघीही खाली आल्या आणि समोरचं थोडं फिरू लागल्या. सिया अमोलीला म्हणली, आई, हा बगीचा कधी तयार होईल गं? इथे झोका, बाकीचे खेळणे कधी येतील? मला इथे काहीच खेळायला नाही आहे आणि माझी कोणी फ्रेंड पण नाही. आणि खरंच तिथे राहायला आलेल्या दोन तीन कुटुंबामध्ये सिया एवढं छोटं कोणीही नव्हतं. अमोली तिला बोलली, अगं लवकरच होईल बगीचा तयार. बघ हळूहळू इथे तुला पाहिजे ते सगळं येईल आणि तुला नवे फ्रेंड्स पण मिळतील. सध्या मी आणि बाबा आहेत ना तुझे फ्रेंड्स. फिरता फिरता त्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला आल्या. सिया तिथेच दगडासोबत खेळत बसली. अमोलीला तिच्या एका फ्रेंडचा फोन आल्यामुळे ती फोनवर बोलत होती. सिया छोटे छोटे दगड उचलून खेळत असतानाच तिचं लक्ष तिथे असलेल्या झाडाकडे गेलं. ती तिकडे बघत असताना झाडाच्या मागून कोणीतरी तिला बघत असताना दिसलं. समोरच तिने आधी बघितलेला सीसाॅ दिसला. थोड्या वेळानंतर अंधारून आलं आणि अमोलीचं फोनवर बोलणं झाल्यावर ती सियाकडे गेली आणि तिचा हात पकडून बोलली, चल सिया, आपण उद्या येऊ फिरायला. अंधार पडलाय आणि आता बाबा पण येतील. सिया तिचा हात धरून समोर चालू लागली आणि ते घराच्या दिशेने निघाले. मधातच सियानी मागे वळून बघितलं तर तिला तो सीसाॅ हलताना दिसला. अंधार आणि दूर असल्यामुळे दिसत नव्हतं.
पण तो सीसाॅ तिला हलताना दिसला, जसं कोणी त्याच्यावर बसलं आहे. तो दिवस तसा निघून गेला. दुसऱ्या दिवशी खिडकीजवळ बसलेली असताना सियाने पुन्हा सीसॉकडे बघितलं. झाडाच्या मागे कोणीतरी हालचाल करत होतं. सियाला कुतूहल वाटलं आणि तिला तिथे जाण्याची इच्छा झाली. सिया तिच्या आईकडे गेली आणि म्हणाली, आई चल ना, कालच्यासारखं पुन्हा फिरू. अमोलीचं पण काम झालंच होतं. त्या दोघी पुन्हा खाली आल्या आणि पुन्हा मागच्या भागाकडे फिरायला गेल्या. अमोली पुन्हा फोनवर बोलत फिरत होती. सियाने एकदा तिच्याकडे बघितलं. तिचं लक्ष नाही हे बघून ती सीसॉकडे जायला निघाली. ती जवळ गेल्यावर तिथे झाडाकडे बघत होती, पण तिला कोणीही दिसलं नाही. ती सीसॉजवळ आली आणि झुकलेल्या बाजूवर बसली आणि स्वतःशीच गुणगुणायला लागली. तिला तिथे मजा वाटायला लागली. अंधार आता जवळजवळ पडला होता, पण तिला अजून तिथे थांबायचं होतं. म्हणून अमोली काय करते यासाठी तिने मागे वळून बघितलं तर ती अजूनही फोनवर बोलत होती. सियासमोर बघणार एवढ्या सीसॉची तिची बाजू अचानक वरती गेली आणि काही सेकंदात खाली आली. छोटी सिया खूप जोरात किंचाळली. तिचा आवाज अमोलीपर्यंत पोचला तशी अमोली तिच्याकडे धावत आली आणि तिला विचारलं, काय झालं सिया, तू इथे कशी काय आलीस मला न सांगता, आणि का ओरडलीस? सिया एकदम आईला बिलगली. तिने काहीच सांगितलं नाही. अमोलीने सुद्धा तिला कडेवर घेतलं आणि सांगितलं, सिया, आपल्या आईबाबांशिवाय घरापासून इतक्या दूर यायचं नाही हं पुन्हा, मला प्रॉमिस कर. तिला कडेवर घेऊनच ती घराकडे निघाली. सिया काहीच न बोलता तिच्या मानेवर डोकं ठेवून सीसॉकडेच बघत होती आणि अचानक आवाज अचानक आवाज करता सीसाॅ एकदा खाली वर होताना तिने बघितलं. तिने घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. घरी आल्यावर मग तिघेही जेवण करून झोपले. पण अचानक मध्यरात्री सियाला तहान लागून जाग आली. ती खिडकीजवळच झोपत होती. ती जागेवर उठून बसली. तिला अमोलीला आवाज द्यायचा होता, पण डोळे चोळून ती तशीच बसली. तेवढ्यात तिचं लक्ष खिडकीतून बाहेर झाडाकडे गेलं. तिला तिथे छोटासा प्रकाश दिसला. त्याच्याजवळ कोणीतरी उभं होतं आणि हळूच समोरच्या सीसॉवर जाऊन बसलं आणि पुन्हा सीसाॅ खालीवर होऊ लागला. दुरूनच त्या सीसॉवरच्या सावलीने सियाकडे मान वळवून बघितलं. त्याचे डोळे चमकत असताना तिला दिसले. सियाने ते पाहून मोठ्यांनी आई अशी हाक मारली आणि ती रडू लागली. अमोली आणि भार्गवला पटकन जाग आली. अमोलीने तिला जवळ घेतलं आणि बोलली, काय झालं सिया, अचानक का रडायला लागलीस? भार्गवने पण तिला विचारलं, काय झालं बेटा? त्यावर सिया काहीच न बोलता रडू लागली. दोघांनाही वाटलं तिला भयानक स्वप्न पडलं असेल, म्हणून भार्गव बोलला, तू थांब तिच्याजवळ, मी पाणी घेऊन येतो तिला प्यायला. त्याने पाणी आणल्यावर सियाने दोन पेले गटागट पाणी प्यायलं. अमोली भार्गवला बोलली, हो रे, तिला तहानच लागली होती. मग पुन्हा तिला झोपवून ते दोघे सुद्धा झोपून गेले.
दुसऱ्या दिवशी सियाची शाळा लवकरच सुटली आणि ती घरी आली आणि अमोलीला बोलली, आई मला नुसता फिरून कंटाळा आलाय गं, मला बगीच्यामध्ये खेळ पाहिजे काहीतरी. त्यावर अमोली बोलली, सिया मी तुला सांगितलं ना, पूर्ण बगीचा बगीचाचं काम झाल्यावर सगळे खेळ येणार आहेत. तरी सिया हट्टच करत होती. ती म्हणाली, नाही मला आजच पाहिजे, नाहीतर आपल्या घराच्या मागच्या बाजूला एक सीसाॅ आहे ना, मी तो खेळणार आहे. त्यावर अमोली बोलली, तू काल गेली होती ना तिथे, तू ओरडली होतीस ना, नको ते खूप लांब आहे. तर सिया म्हणाली, नाही मी जाणारच आहे. तेव्हा अमोली बोलली, ठीक आहे मी पण येते मग तुझ्यासोबत. असं म्हणून त्या दोघीही खाली आल्या. खाली खुर्चीवर त्यांना वॉचमन काका बसलेले दिसले. तर अमोली त्यांच्याशी बोलायला लागली. तसेही ते काका जास्त कोणाशी बोलत नव्हतेच, फक्त कामाशी काम आणि बोललेच तर हसून खेळून पण बोलत. अमोलीने त्यांना विचारलं, काय हो काका, हे काम कधी पूर्ण होईल बगीचाचं? तसं आम्ही विचारतच असतो कॉन्ट्रॅक्टरला, पण म्हटलं तुमच्यासमोर जास्त काम चालते म्हणून तुम्हाला विचारावं. त्यावर काका बोलले, होईल होईल लवकरच, इथे आता अजून जास्त जण आले नाहीत ना. मग अमोलीचा हात ओढत सिया बोलली, आई चल ना गं सीसाॅ खेळायला. तेव्हा अमोलीला आठवलं आणि तिने काकांना विचारलं, काय हो काका, इथे मागच्या बाजूने मोठ्या झाडाजवळ एक सीसाॅ आहे, तो तिथेच का बरं आहे? तिथे आजूबाजूला घरं पण नाहीत, नुसतं मोकळं ग्राउंड आहे. त्यावर काका बोलले, मी इथे पहिले जरी राहत असलो तरी मला त्याबद्दल माहिती नाही. ही साईट सुरू होण्याच्या अगोदर मी माझ्या मुलाकडे राहायला गेलो होतो. त्यावर अमोली त्यांना ठीक आहे म्हणून फिरायला निघून गेली. त्या दोघी मागच्या बाजूने आल्या आणि मग सीसाॅजवळ गेल्या. सिया बोलली, आई तू बस समोर, मी या इकडे बसते, मग आपण खेळू. अमोलीने तो सीसाॅ बघितला. थोडासा जुनाट, लोखंडी, मजबूत असा तो सीसाॅ होता. अमोलीने मग सीसॉची वरची बाजू होती ती हातांनी खाली घ्यायचा प्रयत्न केला, पण कितीही जोर लावला तरी तो काही खाली येतच नव्हता. दुसऱ्या बाजूनी छोटी सिया सीटवर बसून आपल्या पायांनी जोरात वरती जायचा प्रयत्न करत होती आणि हसत आईला म्हणत होती, आई जोर लाव, मला वरती जायचं आहे, मग आपण दोघीही सीसाॅ खेळू. अमोलीला सुद्धा तिचं हसू आलं आणि ती म्हणाली, हो हो खेळू ना.
खेळू ना आपण, पहिले ही बाजू खाली तर येऊ दे. खूप जोर लावून पण ती बाजू काही केल्या खाली येतच नव्हती. अमोलीला वाटलं इतक्या दिवसापासून बंद असल्यामुळे आणि जंग लागल्यामुळे सीसाॅ जाम झाला आहे. तशी ती थकून बोलली, सिया हे बघ, आई किती जोर लावत आहे पण हे काही खाली येत नाही. आपण इथे बाबांना घेऊन येऊ, मग आपण सगळे खेळू, ओके? त्यावर सिया चिडली आणि म्हणाली, नाही, मला आत्ताच खेळायचं आहे सीसाॅ. असं म्हणत तोंड फुगवून बसली. त्यावर अमोली तिला बोलली, माझी सिया हुशार आहे, असं हट्ट करत नाही. मी सांगितलं ना आपण उद्या नक्की खेळू म्हणून बाबा आल्यावर. तू थोडा वेळ इथेच बसून खेळ, ओके? मी फोनवर बोलत इथेच उभी आहे, ओके? त्यावर सियानी पण मान डोलावली आणि ती तिथे बसून राहिली. अमोली फोनवर बोलत बोलत इकडे तिकडे चक्कर मारत होती. ती थोडीशी दूर गेली आणि इकडे सिया बसलेली असताना झाडामागून तिला सळसळ ऐकू आली. म्हणून सियाने झाडाकडे बघितले आणि तिने आवाज देऊन विचारलं, कोण आहे तिथे? थोडा वेळ तर काहीच झालं नाही, पण झाडामागून हळूच एक सावली समोर आली आणि सियाकडे पाहत उभी राहिली. ती सिया ती सावली एका मुलाची होती. तो सियापेक्षा वयाने थोडा मोठा होता. सिया त्याच्याकडे बघतच होती. तो हळूहळू तिच्याकडे चालत गेला. चेहऱ्यावर थोडेसे धीरगंभीर भाव होते. त्याला पाहून सिया बोलली, ए दादा, तू कोण आहेस रे? कुठे राहतोस? तरीसुद्धा त्याने काहीच उत्तर दिलं नाही. म्हणून सिया त्याला पुन्हा बोलली, जाऊ दे, नको सांगू, पण माझ्यासोबत सीसाॅ खेळशील का? आणि त्याच्याकडे पाहून हसू लागली. तेव्हा त्याच्या पण चेहऱ्यावर थोडं हसू आलं आणि तो समोर आला आणि त्याने एका हाताने सीसॉची बाजू हळूच खाली घेतली. तशी सिया थोडीशी वर आली आणि एकदम हसायला लागली. तिला गंमत वाटत होती. मग तो मुलगा पण तिच्या समोरच्या सीटवर बसला आणि त्याने सीसाॅ खालीवर करायला सुरुवात केली. सिया एकदम खुश होऊन गे हसू लागली आणि म्हणू लागली, खूप छान दादा, खूप मजा येत आहे. अंधार पण बराच झाला होता. असं थोड्या वेळच ते खेळत होते आणि सिया एकदम बोलली, थांब दादा, मी माझ्या आईला आवाज देते. असं म्हणून तिने मागे वळून अमोलीला आवाज दिला. अमोली थोड्या दूरवर तिच्याकडे पाठमोरी उभी राहून बोलत होती. तिने तिचा आवाज ऐकून मागे बघितलं आणि तिच्याकडे यायला निघाली. तेवढ्यात काही सेकंदात सियाची बाजू पुन्हा खाली आली आणि तिने समोर बघितलं तर तिला कोणीच दिसलं नाही. ती उठून उभी राहिली आणि आवाज देऊ लागली. तोपर्यंत अमोली तिच्याकडे आली आणि तिला बोलली, सिया, मी आली बघ. आणि तू कोणाला आवाज देत आहेस, कोणाला शोधत आहेस? तेव्हा सिया बोलली, अगं आई, तू बोलत होती ना तेव्हा इकडे या झाडामागून एक दादा आला आणि आम्ही दोघे पण सीसाॅ खेळलो, खूप मजा आली. त्यावर अमोली बोलली, कोण दादा गं, इथे तर कोणीच दिसत नाही, काही पण बोलतेस. त्यावर ती म्हणाली, हो गं आई, तुला सीसाॅ खाली नाही करता आला, पण तो तर तुझ्यापेक्षा लहान असून पण त्याने एका हातानेच सीसाॅ खाली घेतला. मी त्याला विचारलं की तुझं नाव काय, कुठे राहतोस, तर तो काहीच बोलला नाही आणि तुला बोलावलं तर तो अचानक इथून उतरून निघून गेला. अमोली थोडीशी गोंधळली, पण सिया खूप लहान होती, त्यामुळे तिचं बोलणं तिने जास्त सिरियस घेतलं नाही आणि म्हणाली, ओके ठीक आहे, तो दादा गेला असेल त्याच्या घरी, आपण उद्या येऊ, मग भेटू त्याला, ओके. मग ती तिचा हात हातात घेऊन चालू लागली. त्यावर सिया म्हणाली, हो आपण उद्या येऊ, मग खेळू, असं म्हणत चालू लागली. तेव्हा तिने चालत चालत पुन्हा मागे वळून बघितलं तर तिला झाडामागून तो मुलगा हात हलवत तिला निरोप देताना दिसला. तेव्हा सियाने पण त्याला बघून हात हलवला. दोघेही मग परत निघून गेल्या. क्रमशः तो छोटा मुलगा कोण होता आणि सियाला का दिसत होता हे आपण पुढच्या म्हणजेच भाग दुसऱ्यामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्हाला ही माझी कथा आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला कथा कशी वाटत आहे. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन हा चॅनल आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर ओकेवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक सुंदर आणि नवी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.